ओ काय सुंदर दिसायला लागलं ते. आणि एक कपाट आहे ते पण करून टाकूया बघा. फारच सुंदर दिसायला लागलं हो. मस्त मस्त. त्याचं काय पांढरं करणार आहे आता? ते गोळे काळे होते बाद झाले की कशाला ते पांढरे करायला लागला? आणि
सगळंच काळं नको, जरा एवढं हे करूया की.
उगाचच डिझाईन करत बसलाय, त्याचं परत सांडतंय आणि ते कशाला करत बसता? नका करू, राहू दे. काळं छान दिसते ते, नका घालू, नकरच नका करू. काळं चांगलं दिसायला, उगाच नका करू ते. उगाच करायचं म्हणून करू नका ते. उलट रबरबीत आणि बाद दिसायला. हां, अजिबात नका करू हे. परत त्याला काळं करा. डिसेंट दिसतंय ना ते, एकदम रबरबीत कंट्री दिसायला लागलं. काढा ती. उगाच आपल्या हातात कलर आहे म्हणून आपलं ठोकायचं कुठंतरी. हां,
हे आहे का मॅडम बारीक लहान ब्रश छोटा?
माझ्याकडे कुठले आले आता ब्रश? ब्रश माझ्याकडे नाही तो मागच्या वेळचे का काय उरलेले?
असं कधी.
थांबा बघूया बघूया. हल्लीची स्वयंपाकघरं लहान असतात, हे एवढं प्रशस्त स्वयंपाकघर डायनिंग टेबल आज काढल्यामुळं फारच सुंदर दिसायला लागलं. डायनिंग टेबल पण मस्त दिसायला लागलं आहे आता. डायनिंग टेबल पण नवीन झालं, मस्तच्या मस्त, बेस्ट. डायनिंग टेबलला सुद्धा पॉलिश करून झालं. 1 2 3 आणि इकडं एक 4 5 या खुर्च्या आणि एक सहावी खुर्ची मोडली आहे. चला, पॉलिश पूर्ण, रंग पूर्ण, आता फिनिशिंग चालू आहे. कुठे कुठे काय आहे का हे बघायचं फक्त काम चालू आहे. हे आतच येत नाही आहे, त्यामुळे पहिल्यापासून हे कपाट बाहेरच, जुनं सासूबाईंचं. चला तर आता रंगकाम आज फिनिश झालेलं आहे. सो आता home tour बंद. याच्यापुढे पडदा वगैरे लावल्यावर एकदा आता ते येईन तेवढंच. एकूण 10-15 वर्षासाठी पुढच्या काम झालेलं आहे असं मला आता वाटतंय. तर बघूया आता किती मी हे व्यवस्थित ठेवू शकते. सामान तर खूप कमी केलेलं आहे, पण तरीसुद्धा धूळ प्रचंड येते. रोड टच घरं असलं की असंच होतात, पण ठीक आहे, असू दे, करूया प्रयत्न. पसारा हा तर होणारच, पण अजूनही पसारा नाही आहे तोपर्यंत म्हटलं हे सगळं बघायचं की किती प्रशस्त सगळं वाटतंय. घर, हॉल, आणि हे स्वयंपाकघर किती प्रशस्त वाटतंय सगळं. आणि हा पसारा, किचन कट्टा आज आता आत्ता जस्ट टेबल घरात आणलं आहे, त्यामुळे तरी मस्त झालेलं आहे. चला, फक्त आता स्वच्छ ठेवणं मावशींच्याकडून, मावशींना सांगून सांगून एवढं एकच माझ्या हातात आहे. फ्रीज तोच राहणार आहे, कारण की खराब झालेला नाही. डबल डोअरचा फ्रीज इथं बसू शकत नाही आणि त्याच्यात मी काय ठेवणार? माझ्याकडे भाजी नसते, काही नसते, फक्त ताक, दही, साय एवढंच ह्या फ्रीजमध्ये असतं. तर त्यामुळे फ्रीज काही मी बदलू शकत नाही. ओके, तर मस्त झालेलं आहे हे एकूण घर छान. चला, संध्याकाळी 6 वाजलेले आहेत. पेंटर मामांनी सुट्टी केलेली आहे आणि काम पूर्ण झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर 1-2 दिवस लागतील. चला, आता माझं काम चालू, पेंटर मामांचं काम संपलं. बरोबर 10, 12, 11 दिवस लागले, बरोबर 11 दिवस लागले. पण घर एकदम नवीन झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सोफा खरं तर मला नवीन आणायचा मूड आला होता आणि म्हणून मग सोफा नवीन आणायचा म्हणून मग आधी मग त्याच्या आधी कलर करावा असं वाटलं आणि म्हणून मग आधी कलर करायचा विचार केला. आता कलर केला, जुन्या सगळ्या साहित्याला पुन्हा पॉलिश केलं. हे बघा, इतकं छान दिसायला लागलंय सगळं. पॉलिश केलं आणि ते घरच मस्त दिसायला लागलं, सोफाही मस्त दिसायला लागलाय. तर त्यामुळे नवीन सोफा काय आता तिथं बसत नाही आहे, जो मला कॉर्नर पीस पाहिजे होता तो. आणि जुना सोफाच आता पॉलिश केल्यावर मस्त दिसायला लागलाय, मोकळा मोकळा जरासा हॉल छान वाटायला लागलाय. तर आता मला असं वाटतं की आहे त्या सामानामध्येच मी समाधान मानावं, नवीन नवीन काही आणायला जाऊ नये आणि जरा मोकळं मोकळं राहावं. घरही छान झालेलं आहे, जरा एक वर्षभर तरी असं सुटसुटीत राहून बघावं आणि मग त्याच्यानंतर विचार करावा. कारण की ऑलरेडी आत्ता जरासं सामान कमी झालेलं आहे आणि मुद्दाम परत सामान वाढवण्यात काही पॉईंट नाही. तर चला, आता केर काढायचा, फरशी करायची आणि सगळं काम पूर्ण झालेलं आहे. रंगकाम एका सोफ्यामुळं, सोफा आणायच्या मूडमुळं हे इतकं सगळं काम गेले 12 दिवस काम चालू आहे, पण happy, satisfied.
चला, रात्रीचे 10 वाजलेले आहेत <clears throat> आणि मला वाटतं की आज पडदे लावले पाहिजेत. आहेत तेच पडदे लावूया. धुवून आलेले आहेत पडदे, तर त्यामुळे हेच पडदे लावायचा विचार केलेला आहे. बघू जेव्हा दुसरे, एकूण 4 ते 5 सेट आहेत माझ्याजवळ, तर आत्ता तरी हाच लावूया, कारण ऑलरेडी हे आज धुवून आलेले आहेत, ते पुन्हा आता घडी करून आतमध्ये ठेवायचे, याच्यापेक्षा हेच पडदे लावायचा मूड आलेला आहे, सोयीस्कर वाटलेलं आहे. त्यामुळे मी आता आज हेच पडदे लावते आहे, कारण घराला पडदे लावणं मस्त आहे, बाहेरून नाही तर सगळं लक्ष दिसतं आतलं. तर त्यामुळे आता पडदे इतके दिवस कसं रंगाचं काम चालू होतं, पण आता रंगाचं काम झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं घरामध्ये सुद्धा आपण बिनधास्त राहतो, तर त्यामुळे पडदे हे मस्ट आहेत. तर आता जे धुवून आलेले आहेत पडदे, कपडे, तेच आता मी लावणार आहे आणि तेच मी आत्ता लावलेले आहेत जे आवश्यक होते ते. हे नातवंडांच्या आवडीचे हे लावलेच पाहिजेत असं आहे. त्यामुळे हे आणि हे जरी वेगळे असले तरी काही फरक पडत नाही, कारण मुलांच्या आवडीचे पडदे लावणं हे जास्त आवश्यक आहे. तर एकूण मस्त दिसत आहेत हे पडदे, छान वाटत आहेत. मग हे वेगळे आहेत पण आवड आहे प्रत्येकाची. आजी आमचे पडदे आमचे आमचे पाहिजेत, हो आहेत, लावलेले आहेत, डोंट वरी. चला, गुड नाईट.